नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपलं मी स्वागत करतो. आज मी आपल्याशी जे चर्चा करणार आहे तो विषय आहे सुट्टीच्या दिवशीचा कोर्ट. म्हणजे जर सरकारी सुट्टी असेल किंवा न्यायालयाला सुट्टी असेल तरी कोर्ट चालू असते काय? कारण आपण बघत असतो आणि आम्ही बऱ्याचदा असं ऐकलेलं आहे की उद्याला रविवार आहे, उद्या फोर्थ सॅटरडे आहे, नंतर परवा रविवार आहे, म्हणजे 2 दिवस आता कोर्ट बंद राहणार आहे आणि आरोपीला जर शुक्रवारी अटक झाली तर हा तर सोमवारशिवाय सुटणार नाही. मग काय? मित्रांनो, आपल्या भारतीय संविधानामध्ये महत्त्वाची तरतूद आहे. जर एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली असेल, पोलीस असो, कोणतीही तपास यंत्रणा असो, त्या अटक झालेल्या व्यक्तीला, त्या आरोपीला 24 तासाच्या आतमध्ये कोर्टासमोर हजर करणे बंधनकारक आहे. मग तो शुक्रवार अटक झालेली असेल, त्याचे 24 तास शनिवारला पूर्ण होणार आहे आणि म्हणून दिवाळी असो, दसरा असो, कोणताही सण असो, कुठलीही सुट्टी असो, त्या व्यक्तीला कोर्टासमोर 24 तासामध्ये हजर करणे हे बंधनकारक आहे. संविधानामध्ये जशी तरतूद आहे तशीच CrPC, ज्याला म्हणतो आपण फौजदारी व्यवहार संहिता, त्यामध्ये सुद्धा ती तरतूद आहे. आणि म्हणून या व्यक्तीला 24 तासांमध्ये त्या कोर्टासमोर हजर करणे बंधनकारक आहे. आणि प्रत्येक न्यायालयामध्ये, तालुक्याचं न्यायालय असो, सत्र न्यायालय असो, यामध्ये अशी व्यवस्था केलेली असते की कोर्ट मॅजिस्ट्रेट साहेब आहे ते त्या दिवशी थोडा वेळासाठी पण बसणार म्हणजे बसणारच. त्याला म्हणतो आपण REMAND COURT. मोठी शहरं असतील, ठाणे आहे, पुणे आहे, नागपूर आहे, या तर ठिकाणी 2-2 मॅजिस्ट्रेट साहेबांची ड्युटी असते, कारण बऱ्याच लोकांना अरेस्ट केलेलं असतात आणि त्यांना दुसऱ्या दिवशी कोर्टासमोर हजर करणे हे सांगितल्याप्रमाणे बंधनकारक असल्यामुळे त्यांना न्यायालयासमोर आणल्या जात असते. आणि त्या दिवशी त्यांचा जामिनाचा अर्जसुद्धा माननीय न्यायालय स्वीकारतात, त्यावर योग्य जे आदेश करायचे आहे ते करतात. मात्र असं ते न्यायालय म्हणू शकत नाही, न्यायाधीश साहेब असे म्हणू शकत नाही की आज सुट्टी आहे, बेल होणार नाही. ते त्या नियमितपणेच कामकाज चालवतील या अरेस्ट झालेल्या आरोपी संदर्भात. आणि म्हणून हा जो भ्रम आहे की सुट्टी आहे म्हणून कोर्टाला की कोर्टासमोर त्या आरोपीला नेता येणार नाही, हा संपूर्णपणे चुकीचा आहे. मॅजिस्ट्रेट साहेब हे 24 आवर्स मॅजिस्ट्रेट असतात, ते मुख्यालयही असतातच, कारण कोणत्याही क्षणी कोणतीही परिस्थिती निर्माण होत असते म्हणून ते मुख्यालयी हजर असतात. उदाहरणार्थ, एखाद्या महिलेला अरेस्ट करायची असेल, अटक करायची असेल रात्रीच्या वेळेस, तर मॅजिस्ट्रेट साहेबाची परवानगी घेतल्याशिवाय अरेस्ट करता येत नाही. मग परवानगी जर अचानकपणे जर एखादी महिला अशी गंभीर गुन्ह्यात अडकलेली आहे, तिला अरेस्ट करणे तात्काळ जरुरी बनलेलं आहे, तर मग काय, मग तेव्हा मॅजिस्ट्रेट साहेबाकडून जाऊन परवानगी घेणे जरुरी राहील. कधी कधी अचानकपणे अशा आरोपीची अटक करण्यात येत असते की त्याला तात्काळ मॅजिस्ट्रेट साहेबासमोर हजर करणे जरुरी असते. मी एक दोन प्रसंग सांगतो आपल्याला. एकदा एका आरोपीला, मी जेव्हा मॅजिस्ट्रेट होतो, आरोपीला अटक केली. अटक झाल्यानंतर तो अटकेत होता, त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर करायचं होतं, परंतु त्याला सकाळी सकाळी त्याला पॅरालिसिस झाला, पॅरालिसिसचा झटका आला. तात्काळ पोलिसांनी त्याला दवाखान्यासाठी नेण्यासाठी आणलं आणि त्या दवाखान्याकडे जातानाच माझं जे गव्हर्नमेंट रेसिडेन्स होतं तिथे पहाटे 6:30-7च्या दरम्यान माझ्यासमोर त्याला हजर केलं. त्यांनी सांगितलं की साहेब, याला पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे. मी म्हटलं तात्काळ दवाखान्यात घेऊन जा. कुठल्याही याची न बघता मी त्याला लगेच MCRमध्ये घेतला, म्हणजे मॅजिस्ट्रियल कस्टडी रिमांड, म्हणजे माझी जबाबदारी सुरू झाली as a जज, ॲज अ कोर्ट. आणि मग त्याची संपूर्ण काळजी घेणे हे त्या कोर्टाचं काम, त्या मॅजिस्ट्रेट साहेबाचं काम, त्याला दवाखान्यात पोहोचवण्याची जबाबदारी माझी. त्यापूर्वी पोलिसांच्या कस्टडीत असल्यामुळे पोलिसांची जबाबदारी असते त्याची सुरक्षा करणे, जोपर्यंत तो पोलिसांच्या ताब्यात आहे, कारण त्याला त्याची सुरक्षा करणे त्यांचं कर्तव्य असते. का जर काही दुर्दैवाने जर पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झाला आकस्मिक, तर त्यामध्ये सुद्धा चौकशी होत असते. एक मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी होत असते आणि दुसरी CID inquiry investigation होत असते. दोन प्रकारच्या चौकशा तिथे चालत असतात. आणि म्हणून त्यांनी तात्काळ माझ्या समक्ष हजर केलं. मी माझ्या कस्टडीमध्ये घेतल्यानंतर लगेच त्याला मी पण तात्काळमध्ये त्याला रिलीज करण्याची ऑर्डर दिली, कारण त्याचे नातेवाईक सोबत आलेले होते आणि म्हटलं यांना तात्काळ दवाखान्यात घेऊन जा. पोलिसांनी त्याला दवाखान्यात नेलं. म्हणजे पहाटे असो की रात्री असो, एकदा असाच प्रसंग रात्री आला. रात्री 12 वाजता पोलीस आले की साहेब, आम्हाला एका महिलेला अटक करायची आहे, परवानगी पाहिजे तात्काळ. म्हणजे मॅजिस्ट्रेट जे असतात हे 24 आवर्स ड्युटीवर असतात, नागरिकांच्या सेवेसाठी असतात. आणि म्हणून हा जो भ्रम आहे की नाही आज कोर्टाला सुट्टी आहे म्हणून आरोपीला पोलीस ठाण्यातून कोर्टात नेता येत नाही, हा संपूर्णपणे चुकीचा आहे. तर ही माहिती होती सुट्टीच्या दिवशी कोर्ट फौजदारी प्रकरणाविषयीची. तर आपण अशाच प्रकारचे विषयाची माहिती ऐकण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ नियमित बघत राहा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.